राख राख झालं खळ, पेटली सुडी, पुन्हा जीव पेरलाया बरडावरी, पोट अन पाठ.
आमचे श्रद्धास्थान, मार्गदर्शक, आधारस्तंभ आदरणीय स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर प्रथम पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक, The Vita Merchants Cooperative Bank Limited, Vita. Vinod Gulwani chairman, Uttam Chothe vice chairman, Vaibhav Metre BOM अध्यक्ष, सर्व अधिकारी, सर्व संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग, विटा.
जीव तुझ्या पायी.
14 किलो गांजा जप्त, विटा पोलिसांची धमाकेदार कामगिरी. विटा शहर व परिसरात गांजा विक्री सर्रास सुरू असल्याची नेहमी चर्चा होत असते, परंतु गांजा सापडत नव्हता. अखेर विटा पोलिसांनी मोठी कारवाई करत 14 किलोचा गांजा जप्त करून धमाकेदार कामगिरी केली आहे. या कामगिरीमुळे विटा पोलिसांची सर्वत्र चर्चा होत आहे. विटा पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की विटा मायणी रोडवर गांजा घेऊन एक व्यक्ती गांजा विक्री करण्यास येणार असल्याची माहिती विटा पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत कळाली होती. त्यानुसार विटा पोलिसांनी पवई टेक येथे सापळा लावून शाईन गाडीवरून काळ्या रंगाची बॅग अडकून आलेल्या इसमास पोलिसांनी ताब्यात घेतले व पंचांसमोर त्याच्या बॅगेची तपासणी केली असता त्यामध्ये गांजा मिळून आला. सदर आरोपी राहुल संदीपान देवकुळे, राहणार पळशी, तालुका माण यास ताब्यात घेतले. त्याच्या बॅगमध्ये तब्बल 4 किलोचा गांजा मिळून आला. विटा पोलिसांनी त्याच्याकडून अधिक तपास करून त्याच्या घरातून 4 किलो गांजा जप्त केला, तर त्याचा साथीदार महावीर चव्हाण, राहणार लोणंद, तालुका माळशिरस यास ताब्यात घेऊन त्याच्या घराची झाडझडती घेतली असता तेथून 6 किलो गांजा पोलिसांना मिळून आला. असा तब्बल 14 किलो गांजा पोलिसांनी जप्त करून मोठी कारवाई केली व आरोपींना ताब्यात घेतले. पोलिसांनी एकूण 1,95,000चा मुद्देमाल जप्त केला. या मोठ्या कारवाईमुळे विटा पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. मुकबधिरांसाठी स्मृतिबल पुरस्कार, कैलासवासी बळवंत मल्लाप्पा सगरे कुटुंबियांकडून उपक्रम. लोकनेते हनुमंतराव पाटील निवासी मुकबधीर विद्यालय, विटा येथे कैलासवासी बळवंत मल्लाप्पा सगरे भाऊ स्टॅम्प वेंडर यांच्या स्मरणार्थ त्यांच्या कुटुंबियांकडून स्मृतिबल पुरस्कार दिला जातो. त्यासाठी बौद्धिक स्पर्धा घेतल्या जातात. त्यामध्ये विजेता झालेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण केले जाते. आज 76व्या भारतीय प्रजासत्ताक दिनाचे व सगरे भाऊ यांच्या जयंतीचे औचित्य साधून स्पर्धांचे बक्षीस वितरण केले गेले. त्यामध्ये विजेत्या विद्यार्थ्यांना स्मृतिबल पुरस्कार देऊन व प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचेही सगरे कुटुंबियांकडून वाटप करण्यात आले. यावेळी शाळा प्रशासन, विविध मान्यवर व विद्यार्थी उपस्थित होते.